Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. दिवाळी बघा अगदी जवळ आलेली आहे. सगळ्यांची दिवाळीची साफसफाई चालू आहे, त्याचबरोबर बऱ्याच नवीन वस्तूसुद्धा खरेदी करणं चालू आहे. आपल्याला दिवाळीच्या धनत्रयोदशी दिवशी म्हणलं जातं बघा, सोनं चांदी या दिवशी खरेदी केलं पाहिजे, त्याचा भरपूर फायदा आपल्याला होत असतो. तुमची म्हणजे सोनं चांदी तर तुम्ही खरेदी नक्कीच करू शकता, त्यामुळे सुद्धा आपल्याला भरपूर फायदा होतो. पण समजा आता इतके सोन्याचे भाव वाढलेले आहेत सोन्या चांदीची, तर प्रत्येकांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसतं. त्यामुळे बघा आपण सोन्या चांदीपेक्षा सुद्धा अत्यंत लाभ देणाऱ्या आणि कमी किमतीच्या असणाऱ्या वस्तू आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या आहेत. म्हणजे धनत्रयोदशी दिवशी आपण या साहित्य आपण खरेदी केलं तर त्याचे विशेष लाभ आपल्याला होत असतात. वर्षभर आपल्याला कधीच कशाचीच कमी पडत नाही. तर हे कोणत्या वस्तू आहेत की ज्या आपण धनतेरस या दिवशी खरेदी केल्या पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धनतेरस या दिवशी बघा आपल्याला धन्वंतरी देवतेची पूजा करायची असते. तर धन्वंतरी देव म्हणजे कोण, तर बघा जे मेन जे आरोग्य आहे तर ते आपलं धन आहे. आपलं बघा शरीर निरोगी असेल, आपण व्यवस्थित धडधाकट असू तर आपण कोणतेही कामं करू शकतो. आपल्यामध्ये काहीही करण्याची आपल्याला इच्छा सुद्धा असते आणि आपण काहीही करू सुद्धा शकतो. आपलं आरोग्य उत्तम असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपली जी खरी संपत्ती आहे तर ते आहे आपलं आरोग्य. तुमच्या घरी म्हणजे धन्वंतरी देवतेचा फोटो नसेल तर तुम्हाला या दिवशी खरेदी करायचा आहे. छोटा मोठा आपण फोटो या दिवशी खरेदी करू शकतो, कारण प्रत्येक वर्षी आपल्याला पूजा करण्यासाठी हा फोटो लागत असतो. या दिवशी बघा लाहे बत्तासे सुद्धा खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. तर तुमच्याकडे बत्तासे असतील जुन्या ऑलरेडी घरामध्ये तर ते वापरू नका, लाहे असतील जुन्या तर ते सुद्धा वापरू नका. तर या दिवशी आपल्याला थोडे म्हणजे तुम्हाला जास्त लागणार नसेल तर थोडे 5-10 रुपयाचे तुम्ही बत्ताशे लाह्या तुम्ही आणू शकता, पण थोडे तरी या दिवशी आपल्याला घेऊन यायचेच आहेत. त्याचबरोबर जी विड्याची पानं असतात ही अत्यंत माता लक्ष्मीला प्रिय आहे. या दिवशी धनतेरसची पूजा करण्यासाठी तर आपल्याला विड्याची पानं लागणारच आहेत, पण कोण पूजा मांडणी या दिवशी करत नसेल तर त्यांनी कमीत कमी 5 विड्याची पानं आपल्या घरी आणावीत आणि जी आपण या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा जे हळकुंड असतं तर हळकुंड सुद्धा आपल्याला या दिवशी खरेदी करायचं आहे. जी निगेटिव्ह एनर्जी असते तर ते दूर करण्याची एक एनर्जी त्या हळकुंडामध्ये असते. त्याचबरोबर बघा हळदीचे भरपूर असे फायदे आहेत, म्हणजे ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा उत्तम आहे, आपल्या स्किनसाठी सुद्धा उत्तम आहे. बरेच असे उपाय आपल्याला हळदीचे करता येतात.
या दिवशी बघा घरातील व्यक्तींसाठी सुद्धा कपडे या दिवशी आपण खरेदी करू शकतो. तर घरातील जे लहान मुलं आहेत, मुली आहेत, त्याचबरोबर मोठ्यांसाठी किंवा तुमच्या घरातील ज्या मेन घरातील ज्या स्त्रिया आहेत त्यांच्यासाठी तर ॲटलिस्ट या दिवशी आपल्याला कपडे हे खरेदी करायचेच आहेत. या दिवशी आपण देवांना सुद्धा वस्त्र आपण घेऊ शकतो, म्हणजे देवघरासाठी एखादं लाल वस्त्र आपण खरेदी करू शकतो. श्री स्वामी समर्थांसाठी आपल्याला एखादं मुकुट समजा खरेदी करायचा आहे, आसन खरेदी करायचं आहे, तर तुम्ही देवांच्या सुद्धा ज्या गोष्टी आहेत तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. एखादा ग्रंथ तुम्हाला पाहिजे असेल, म्हणजे श्री स्वामी समर्थ सारामृत तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात किंवा इतर कोणत्याही ग्रंथ असू द्या ते सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. गजलक्ष्मी म्हणजे हत्ती सुद्धा तुमच्याकडे नसतील तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. पण आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की जे हत्ती आहेत त्यांची जी सोंड असते तर ती सोंड आपल्याला वरच्या साईडला असली पाहिजे. त्याचबरोबर बघा त्यांचा जो उजवा पाय असतो तर तो उजवा पाय पुढे असायला पाहिजे. अशा पद्धतीची गजलक्ष्मी आपल्याला या दिवशी खरेदी करायची आहे. ज्यांच्याकडे म्हणजे लक्ष्मीची मूर्ती आहे, आपल्याकडे चांदीची मूर्ती असते, त्याचबरोबर पितळेची मूर्ती असते, तरी सुद्धा आपण बघा छोटीशी जी म्हणजे मातीच्या मूर्त्या भेटतात त्या सुद्धा आपण खरेदी करू शकतो. पण बघा आपल्याला ती खरेदी करताना सुद्धा एक काळजी घ्यायची आहे की जी लक्ष्मी असते तर ती बघा कमळामध्ये बसलेलीच असावी, ती अत्यंत शुभ मानली जाते. उभा टाकलेली जी लक्ष्मी असते तर ती लक्ष्मी म्हणजे स्थिर स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये राहत नाही. त्यामुळे नेहमी लक्ष्मी ही कमळामध्ये बसलेली असावी, म्हणजे ती आपल्या घरात सुद्धा स्थिर स्वरूपामध्ये राहत असते. त्याचबरोबर बघा श्रीयंत्र तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. कुबेर यंत्र तुमच्याकडे नसेल तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. आता जे बघा श्रीयंत्र आहे तर ते माता लक्ष्मीचं आसन आहे. या यंत्रावर सुद्धा बऱ्याच सेवा केल्या जातात, कुंकुमार्चन केलं जातं. त्याचबरोबर बघा तुमच्याकडे असेल तर तुम्ही ह्या वस्तू खरेदी करू नका, पण तुमच्याकडे हे साहित्य नसेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. तर लक्ष्मी मातेला कमळ हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे जे कमळांच्या बिया असतात तर त्या कमळाच्या फुलाच्या ज्या बिया असतात त्यापासून कमळगट्ट्याची माळ बनवलेली आहे. तर ही जी कमळगट्ट्याची माळ आहे तर ती नेहमी ही श्री यंत्रावर ठेवली जाते, कारण लक्ष्मीजवळ ती ठेवली जाते, कारण लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे ती लक्ष्मीजवळच कायम ठेवली जाते. कारण आपल्याला रोज कमळाचं फूल लक्ष्मी मातेला अर्पण आपण करू शकत नाही, त्यामुळे आपण कमळगट्ट्याची तुमच्याकडे माळ नसेल तर ती तुम्ही खरेदी करू शकता. तुम्ही चांदीच्या छोट्या छोट्या वस्तू सुद्धा खरेदी करू शकता, जसं चांदीचा शिक्का आहे तो तुम्ही खरेदी करू शकता किंवा चांदीची लक्ष्मीची पावलं आहेत ते तुम्ही खरेदी करू शकतात किंवा स्वस्तिक आहे, शुभचिन्ह, हे सुद्धा तुम्ही खरेदी करू शकतात, म्हणजे ज्यांना जमत असेल, ज्यांची इच्छा असेल त्यांनी. आणि त्याचबरोबर बघा, आपण देवांची काही म्हणजे तांब्याची, पितळीची भांडी असतील ते सुद्धा आपण या दिवशी खरेदी करू शकतो. म्हणजे एखादं छोटंसं तामण आहे, काहीही तुम्हाला देवघरामध्ये कोणत्या गोष्टी तुमच्याकडे नसतील तर तुम्ही त्या खरेदी करू शकतात. फक्त आपल्याला लोखंडाच्या कोणती भांडे या दिवशी खरेदी करायची नाहीत. मीठ हे अत्यंत लक्ष्मीला प्रिय आहे, तुम्ही मीठ आपल्याला या दिवशी खरेदी करायचं आहे. आवळा या दिवशी खरेदी करायचा आहे, कारण आवळा हे भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असलेली वस्तू ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते, त्यामुळे आवर्जून आपल्याला आवळा खरेदी करायचा आहे. कवड्या सुद्धा या दिवशी खरेदी करू शकतात. पोटली बनवण्यासाठी जे साहित्य लागतं ते सुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. म्हणजे अगदी बघा, पिवळ्या कवड्या आहेत, पांढऱ्या कवड्या आहेत, तपकिरी रंगाच्या कवड्या आहेत, गोमती चक्र आहे, पांढरा गुंजा आहे. ये म्हणजे पोटलीसाठी जे साहित्य लागतं ते तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. अत्यंत अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जे धने आहेत, धनतेरस या दिवशी धने खरेदी करण्याला अत्यंत महत्त्व आहे. कारण या दिवशी बघा, धने आणि गुळाचा मेन नैवेद्य असतो, त्यामुळे प्रत्येकाने या दिवशी तुम्ही काही यातलं खरेदी केला नाही तरी चालेल, पण धने या दिवशी आपल्याला खरेदी करायचे आहेत, धने आणि गूळ. त्याचबरोबर बघा, धनतेरस या दिवशी जी झाडू असते म्हणजे जी केरसुनी असते, आता बरेच जण झाडू आपण वापरत नसतो, म्हणजे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे झाडू आहेत, पण जी मेन केरसुनी आहे, अगोदर वापरल्या जायच्या ज्या केरसुनी आहेत तो आपल्याला खरेदी करायचा आहे. म्हणजे रोज आपण ते वापरू शकत नाही, पण त्यामुळे बघा छोटे पण आपल्याला फडे मिळतात बाजारामध्ये, तर तुम्ही ते छोटासा फडा घेऊन यायचा आहे. आणि या दिवशी बघा, म्हणजे तुम्हाला कोणी धने मागितलं तर त्यांना अजिबात धने द्यायचे नाहीत. आता समजा त्यांचं दुकान आहे, ते म्हणजे त्यांचा तो धंदाच आहे, त्यामुळे ते तुम्ही धने विकू शकतात. पण समजा असं घरामध्ये कोणी तुमच्याकडे आलं की माझे धने माझ्याकडे नाही आहे, तर नैवेद्याला मला थोडे धने देऊ शकता का, तर अशा वेळेस सरळ नाही म्हणून सांगायचं, कारण आपण आपलं धन त्या दिवशी दुसऱ्यांना कोणालाच द्यायचं नाही आहे, त्यामुळे धने आपल्याला या दिवशी कोणाला द्यायचे नाही आहेत. जेवढं तुम्हाला शक्य होईल या दिवशी करणं, साहित्य खरेदी करणं, ते आपल्याला खरेदी करायचं आहे. आणि तुम्ही ह्या सगळ्या ज्या म्हणजे वस्तू आणलेल्या आहेत त्या आपल्याला देव म्हणजे आपल्या आपण तुम्ही जे धनतेरसची पूजा मांडणार आहे त्या पूजे मांडणीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकतात आणि पूजा करू शकतात. आणि ज्यांनी म्हणजे जे कोणी पूजा मांडणी या दिवशी करत नसतील तर त्यांनी बघा देवघराच्या समोर ठेवून तुम्ही याची पूजा करू शकतात. आपल्याला ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी वाटतात, पण यांच्या भरपूर प्रमाणात फायदेसुद्धा होत असतात. आपल्याला भरपूर प्रमाणात लाभसुद्धा होत असतात. कोणती पण गोष्ट बघा अत्यंत श्रद्धेने आपण केली, विश्वास ठेवून केली तर त्याचे फायदे हे आणखीन भरपूर प्रमाणात आपल्याला होत असतात. आपल्याला एक प्रकारची एनर्जी त्यापासून मिळत असते. एक सकारात्मक विचार आपण ठेवलं तर नक्कीच त्याचा फायदा आपल्याला जास्त होत असतो. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.